shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर महानगरपालिकेसह जिल्ह्यातील बारा नगरपालिका व नगरपंचायतींची प्रारूप प्रभाग रचना पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. यावर एकवीस जुलैपर्यंत नागरिकांकडून हरकती मागविल्या जाणार आहेत. एकतीस जुलैपर्यंत हरकतींवर सुनावणी होऊन राज्य निवडणूक आयोगाला अहवाल पाठविले जाणार आहेत. आयोगाने संमती दिल्यानंतर अहिल्यानगर महानगरपालिका आणि बारा नगरपालिकांची अंतिम प्रभाग रचना बावीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान प्रसिद्ध होणार आहे. त्यासाठी महापालिका व नगरपालिका प्रशासनाची धावपळ सुरू झाली आहे. कालच्या वादळी वाऱ्यामुळे एक मोठं नेलकरी झाड दहन शेडवर कोसळलं आणि त्यामुळे शेडचं मोठं नुकसान झालंय. या घटनेनंतर परिसरातील माजी नगरसेवक मनोज दादा कोतकर व सहकाऱ्यांनी आयुक्त डॉक्टर यशवंत डांगे यांना बोलावलं व आयुक्त साहेबांनी स्वतः या ठिकाणी येऊन संपूर्ण पाहणी केली. झाड तातडीने हटवण्याचे आदेश दिले गेले असून महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी युद्ध पातळीवर काम सुरू केलंय. यापूर्वीच झालेल्या पावसात स्मशानभूमीच्या ओढ्यालगतची भिंत वाहून गेली होती, ती देखील नव्याने बांधली गेली आहे. आता शेडच्या नव्या बांधकामासाठी ठेकेदारालाही बोलावण्यात आलं असून काम त्वरित सुरू होणार असल्याचं आयुक्तांनी जाहीर केलं. या कामात दोन ओटे व्यवस्थित असून उरलेले दोन ओटे दुरुस्त केले जातील आणि संपूर्ण स्मशानभूमी लवकरच पूर्ववत होईल. नागरिकांनी संयम बाळगावा आणि सहकार्य करावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. ahmednagar जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे तत्कालीन सचिव जयंत येलुलकर यांनी भारतीय संघाचा माजी जलदगती गोलंदाज व नगर जिल्ह्याचा अभिमान झहीर खान यांना वाडिया पार्क स्टेडियमच्या कामाच्या वेळी खास आमंत्रण दिलं होतं. झहीर खान यांनी या आमंत्रणाचा स्वीकार करत स्टेडियमला भेट दिली आणि खेळपट्टीची पाहणी केली. त्यांनी काही उपयुक्त सूचना दिल्या आणि पुढे या मैदानावर आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामना व्हावा यासाठी बीसीसीआय कडे प्रयत्न करेन असं आश्वासनही दिलंय. या प्रसंगी अध्यक्ष अरुण काका जगताप, जिल्हाधिकारी उमाकांत दांगट आणि अनेक पदाधिकारी तसेच क्रिकेटप्रेमी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. झहीर खान यांनी जवळपास एक तास उपस्थित राहून खेळाडूंना मार्गदर्शन केलं. अशा भेटी हे क्रिकेटच्या इतिहासातील अमूल्य क्षण ठरतात.
केडगाव उपनगरातील शास्त्रीनगर येथे गेल्या अनेक दिवसांपासून ड्रेनेज लाईनचा प्रश्न आहे. नागरिकांच्या घरासमोर मैला मिश्रित पाण्याचे तळे साचले आहे. त्यामुळे येथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अनेक वेळा आंदोलने केली, आयुक्तांसह अधिकाऱ्यांना निवेदने दिलेत, फक्त पोकळ आश्वासनांशिवाय काही पदरी पडले नाही. त्यामुळे संतप्त महिलांनी मैला मिश्रित पाण्यासह महापालिका आयुक्तांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केले. आंदोलन सामाजिक कार्यकर्ते आनंद महानवार यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले असून आंदोलनात पप्पू भाले, दत्तात्रय दळवी, शुभम गायकवाड, विलास गायकवाड, सुधाकर बोर्डे, संगीता जपे, आशा बोर्डे, यमुना गायकवाड, मीरा रासरकर आदींसह परिसरातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकांसाठी प्रभाग रचनेचे वेळापत्रक गुरुवारी राज्य शासनाने जाहीर केलं आहे. सन दोन हजार अकराच्या जनगणनेच्या आधारे ही रचना होणार असल्याने किरकोळ बदल वगळता प्रभाग रचनेत मोठा फरक पडण्याची शक्यता आहे. सध्या शहरात सतरा प्रभाग आणि अडुसष्ट नगरसेवक आहेत. प्रभाग रचनेचे काम प्रभाग क्रमांक एक पासून सुरू झाले असून एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अंतिम रचना प्रसिद्ध होणार आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.